नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि तिळगुळ घ्या आणि गोड बोला असं आपण म्हणतो, पण गोड बोलण्यापर्यंत ठीक आहे, पण गोड जास्त खाऊ नका, शरीरासाठी चांगलं नसतं. तुम्हाला डिटेल्स बघायचे असतील पटकन आपलं चॅनल सबस्क्राईब करा, त्यावर सगळे व्हिडिओज डिटेलमध्ये बघायला मिळतील. आता संक्रांतीच्या दिवशी तिळाला एक खास महत्त्व असतं, त्याचे तुम्हाला 5 मुख्य फायदे सांगते की थंडीमध्ये तीळ का खायचे. पहिलं, तिळामध्ये कॅल्शियम भरपूर असतं, त्यामुळे सांधेदुखीपासून आराम मिळतो. सांधेदुखी ही थंडीमध्ये वाढते आणि म्हणूनच ज्यांना सांधेदुखीचा त्रास आहे तीळ भरपूर घ्या. दुसरं, उष्ण असल्यामुळे थंडीमध्ये शरीर उबदार राहायला मदत होते. तिसरं, डायबिटीज ज्या लोकांना आहे त्यांची शुगर कंट्रोलमध्ये आणण्यासाठी तीळ महत्त्वाचं काम करतात. चौथं, थंडीच्या दिवसामध्ये स्किन आणि हेअर या दोन्ही कोरडं पडण्यापासून वाचवतं. आणि पाचवं, कोलेस्ट्रॉल कमी करायला मदत करतं. धन्यवाद.